लग्न सोहळ्यात दाऊदच्या नातेवाईकाची गोळ्या झाडून. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या एका नातेवाईकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. निहाल खान असं मृत व्यक्तीचं नाव आहे. एका लग्न समारंभात गोळ्या झाडून निहाल खानची हत्या करण्यात आली. निहाल खान मुंबईला राहतो. लग्नासाठी म्हणून तो उत्तर प्रदेशला गेला होता. यावेळी शहाजहानपूर जिल्ह्यात जलालाबाद येथे निहालची हत्या करण्यात आली. निहालच्या मानेत गोळ्या लागल्या. निहाल खान दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरचा मेव्हणा आहे. इक्बाल कासकर मुंबईत राहतो. निहालची बहीण रिजवाना हसनचं इक्बाल कासकरशी लग्न झालंय. दोन हजार अठरा सालच्या खंडणीच्या एका प्रकरणात इक्बाल कासकर तळोजा मध्यवर्ती कारागृहात बंद आहे. जलालाबाद शहराचे चेअरमन शकील खान हे सुद्धा निहालचे मेव्हणे होते. दोन हजार सोळा साली निहाल शकीलच्या पुतणी बरोबर पळून गेला होता. चौदा दिवसानंतर ती सापडली. या प्रकरणात तडजोड झाली. कुठलीही कायदेशीर कारवाई झाली नाही. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्याने सांगितलं की, बुधवारी रात्री निहाल आणि कमीलची जोरदार वादावाद झाली. त्यानंतर कमीलने त्याची बंदूक काढली व पाहुण्यांसमोर निहालची गोळ्या झाडून हत्या केली.